नमस्कार फ्रेंड्स, अभिदान किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला ढाबा स्टाईल शाही पनीर कसं बनवायचं हे दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे मी त्यामध्ये कांदा लसूण यूज करणार नाही, बिना कांदा लसणाचा हा शाही पनीर मसाला करणार आहे. आणि त्यासाठी मी फक्त टोमॅटोची पेस्ट वापरणार आहे आणि लागलेच तर थोडं लाल तिखट आणि मीठ वापरणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला तर मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे मी पनीर घेतले, दोनशे ग्रॅम पनीर आहे आणि सुहानाचा शाही पनीर मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला हे पनीर काढून घ्यायचं आहे याच्यातून. हे असं पनीर आहे. आता मी इथे या वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला हा पनीर मसाला ह्या दुधामध्ये मिक्स करायचा आहे. तर मी दोनशे ग्रॅम पनीरला हा ह्यातला निम्मा मसाला घेतला आहे आणि निम्मा हे मसाला ह्यामध्ये टाकला आहे. आता आपल्याला हे पूर्ण एकसारखी पेस्ट करून घ्यायची आहे याची. पेस्ट करून घ्यायची आणि याचे पनीरचे काप करायचे. आता मी याच्यामध्ये असे दोन काप करणार आहे. तर असे आपले पनीरचे काप करून झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊया. तर आता मी पनीर बनवण्यासाठी टोमॅटो कट करून घेत आहे.
आपल्याला टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये मिरची घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मिरची घातल्याने सुद्धा एक आपले पनीरला वेगळा वेगळीच टेस्ट येते. मी यामध्ये लहान आकाराचे दोन टोमॅटो वापरणार आहे. तुमच्याकडे जर मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही एकच वापरा, कारण टोमॅटोनं भरपूर आंबट होतं ना, टोमॅटो आंबट असते, त्यामुळे एकच टोमॅटो वापरायचा. माझ्याकडे लहान आहे त्यामुळे मी दोन वापरते. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर ही पेस्ट बारीक करून झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे दोनशे ग्रॅम पनीर, हा मिक्स केलेला पनीर मसाला आणि टोमॅटोची पेस्ट, एवढं आपल्याला फक्त लागणार आहे. आणि ही झटपट होणारी पनीरची भाजी आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही आणि काय नाही, लगेच होते. पटकीरना जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही ही पटकीरना करू शकताय भाजी. तर आता मी एक कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्यामध्ये आता ही टोमॅटोची पेस्ट यामध्ये मी थोडी हळद टाकते. आता हा मसाला आपण मिक्स केलेला हे टाकायचा आहे. यामध्ये मी माझ्याकडे जे आहे ते लाल तिखट वापरणार आहे. थोडं स्पायसी होण्यासाठी मी हे वापरत आहे, तुम्ही स्किप करू शकता. आता हे उकळले चांगलं. आता यामध्ये पनीर घालून घेऊया. यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे.
याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मसाल्यामध्ये मीठ असतं तरी पण थोडं वरून टाकावं लागतं आपल्याला. तर फ्रेंड्स, माझी पनीरची भाजी करून झालेली आहे आणि आता आम्ही अभिज्ञाला दूध पाजतोय. संध्याकाळी पाचचं टायमिंग आहे हे आणि मी भाजी लवकरच करून घेतली होती. तर फ्रेंड्स, माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
आ झाला.
तसं नाही करायचं बाळा.
काय सांगणार सांग की. हे बघ, कॅमेरा चालू केला, ये लवकर.
ये काय सांगणार सगळ्यांना?
ये लवकर.
दूध पिली म्हणून सांग.
हम्म? चौकी घालून, साखर घालून, अजून किती?
कसं लागतंय? यम्मी.
Yummy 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 yummy.